नमस्कार मंडळी, मी सारिका. Gharguti tadka number वनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. मी केलेली आहे टोमॅटोची चटणी. ही चटणी तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी किंवा जेवताना तोंडी लावण्यासाठीही करू शकता. झटपट होते. आपण याची रेसिपी पाहूया. टोमॅटोची चटणी करण्यासाठी मी इथे घेतलेले आहे दोन मोठ्या आकाराचे टोमॅटो, दोन मध्यम आकाराचे कांदे, दोन्ही बारीक चिरून घेतलेले आहे, पाच सहा हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहे आणि थोडीशी चिरलेली कोथिंबीर. पॅन आपला गरम झालेला आहे. आता त्यामध्ये घालून घेऊया दोन चमचे गोडे तेल. पॅनमधलं तेल चांगलं तापलं की आपण घालून घेऊया पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे. जिरे आणि मोहरी तडतडल्यानंतर आपण घालून घेऊया थोडासा कढीपत्ता. ही चटणी घाईच्या वेळेत पटकन होते आणि खायलाही खूप मस्त लागते. जिरे, मोहरी आणि कढीपत्ता तडतडल्यानंतर आपण घालून घेऊया हिरवी मिरची. ही मिरची तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घेऊ शकता. इथे मिरची सुद्धा छान परतून झालेली आहे. आता बारीक चिरलेला कांदा घालून घेऊया. कांदा आपल्याला छान तांबूस कलर होत तोपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांद्याचा कलर चेंज झाला की आपण घालून घेऊया पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद आणि थोडेसे चवीपुरते मीठ घालून घेऊया. हे सर्व मिक्स केल्यानंतर आपण घालून घेऊया बारीक चिरलेला टोमॅटो. आता हे व्यवस्थित परतून घेऊया. कांदा आणि टोमॅटो परतल्यानंतर आपण घालून घेऊया अर्धा चमचा मसाला. तुम्ही तुमच्या आवडीच्या चवीप्रमाणे मसाला कमी जास्त करू शकता.
हे सर्व व्यवस्थित परतल्यानंतर यावर झाकण ठेवून पाच मिनिटं याला वाफवून देऊया. इथे पाच मिनिटं झालेली आहे, पाहूया आपण. ह्या चटणीमध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, तेलाच्या वाफेवरच ही चटणी शिजून द्यायची आहे. टोमॅटोची चटणी आपली थोडीशी शिजलेली आहे, अजून बाकी आहे, तर आपण घालून घेऊया दाण्याचा कूट. दोन चमचे इथे मी दाण्याचा कूट घालत आहे. टोमॅटोच्या चटणीत दाण्याचा कूट मिक्स केल्यानंतर आपण चिरलेली कोथिंबीर वरून घालूया आणि पुन्हा याला एक वाफ काढून घेऊया. टोमॅटोच्या चटणीला जास्त काहीच आता वेळ लागणार नाही, दोन ते तीन मिनिटातच चटणी शिजणार आहे. आता इथे पुन्हा झाकण ठेवून आपण दोन तीन मिनिटांसाठी याला वाफ काढून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनिटं इथं झालेली आहे. आता आपण पाहूया, मस्त अशी चटणी तयार झालेली आहे. I hope तुम्हाला ही टोमॅटोची चटणी नक्की आवडली असेल. घरी नक्की ट्राय करा. आणि हो, जाता जाता तुम्ही नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. Thank you for watching. Bye.